नमस्कार. देशदूतचा हा वर्धापन दिन आणि 55वा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. वर्धापन दिनानिमित्त देशदूत घेऊन येत आहे आरोग्यम् ही सिरीज. यामध्ये आपण भेटत आहोत वेगवेगळ्या पॅथीसच्या वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टरांना. नाशिकचं आरोग्य क्षेत्र खरोखरच प्रगत झालेलं आहे आणि या प्रगत आरोग्य क्षेत्राकडे आपण कसे बघतो, रुग्ण म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून आपला याच्याशी कसा संबंध येतो आहे, इथे असलेले निष्णात तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला कशी मदत करतायत याविषयीचा असलेला हा दृष्टिक्षेप. आणि खरं म्हटलं आरोग्य म्हटलं तर सगळ्यात मूळ भूमिका येते ती फिजिशियनची. आपल्याला अगदी सर्दी खोकला पडसं हे झालं आणि आपल्या फॅमिली डॉक्टरनी आपल्याला रिफर केलं, तिथपासून ते वेगवेगळे आजार, त्याचं निदान आणि त्याला देणारं मार्गदर्शन किंवा अगदी आपल्या उतरत्या काळात म्हणजे वाढत्या वयामध्ये, ओल्ड एजमध्ये जे डॉक्टर आपली काळजी घेतात ते असतात आपले फिजिशियन्स. नाशिकमधलं असंच एक मोठं नाव या फिजिशियन क्षेत्रातलं, MD medicine असलेले, अनेक वर्षापासून नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतायत, अनेक हॉस्पिटल्स उभी करण्यात ज्यांचा खूप मोठा वाटा आहे, IMAचे अध्यक्ष पण ते होते आणि सध्या सह्याद्री आणि सिक्स सिग्मामध्ये ते कार्यरत आहेत. खूप घरांना, खूप लोकांना हे नाव परिचित आहे, डॉक्टर शिरीष देशपांडे सर. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं देशदूत आरोग्यम् या सिरीजमध्ये. जसं मी म्हटलं की MD physician हा असा व्यक्ती असतो की काही झालं तरी पहिले आम्ही तुमच्याकडे येतो. म्हणजे आम्हाला काही थोडं बरं वाटेन असं झालं आणि स्पेशालिस्टची गरज पडली तर कुठे जायचं आहे, मला काय आजार झाला आहे, इथपासूनचं तुमचं मार्गदर्शन आणि तुमचा हात धरूनच आम्ही वेगवेगळ्या स्पेशालिस्टकडे जातो किंवा तुम्ही रिफर केलात त्याच्याकडे जातो. तर हे नाशिकमधलं जे मेडिसिनचं क्षेत्र आहे, इथे तुम्हाला कुठल्या प्रकारचे पेशंट्स दिसतात? तुमच्या आत्तापर्यंतच्या या कारकिर्दीमध्ये या पेशंट्समध्ये काही बदल झालेला दिसतोय का आपल्याला?
हां, नमस्कार. मी डॉक्टर शिरीष देशपांडे. मी नाशिकला कन्सल्टंट फिजिशियन अँड इंटेन्सिव्हिस्ट म्हणून 1995मध्ये कार्यरत झालो. मी त्यावेळेला राजेबहाद्दर हॉस्पिटलच्या संचालकांनी मला रिक्वेस्ट केल्यामुळे मी HLमधून ॲज अ कन्सल्टंट होतो HL हॉस्पिटलमध्ये. तिथून मी नाशिकला honorary consultant physician and intensivist म्हणून जॉईन झालो. त्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ ही आता ही कार्यकर्ता जर 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या काळात कॉर्पोरेट हॉस्पिटल फारसे नव्हतेच. त्यामध्ये राजेबहाद्दर हॉस्पिटल एकमेव मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होतं.
त्यावेळेला नागजी होतं, पण ते त्या इतकं काही नावारूपाला नव्हतं. आणि त्या काळात आम्ही जी काही प्रॅक्टिस सुरू केली as a consultant physician and intensivist, त्या काळात येणारे जे पेशंट होते ते शक्यतो 2-3 प्रकारच्या कॅटेगरीमध्ये होते. एक क्रॉनिक डिसिजेस, जसे काही ब्लड प्रेशर, डायबिटीस, अस्थमा असे होते. त्यानंतर त्यामुळे होणाऱ्या हार्टचे प्रॉब्लेमचे पेशंट होते आणि इन्फेक्शन डिसीजचे पेशंट जास्त होते. तर इन्फेक्शन पेशंटचे पेशंट्स म्हणजे त्या काळात 30 वर्षापूर्वी मलेरिया जास्त होता, नंतर डेंग्यूचे पेशंट काही प्रमाणात होते, ट्युबरक्युलोसिस कॉमन होते, हे आणि काही HIV related patient जास्त होते. त्या काळात आम्हाला ज्या वेळेला हे प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर नाशिकमध्ये, त्यावेळेला मलेरियाचे falciparum malaria, plasmodium vivax malaria हे कॉमन असायचे. खूप पेशंटला बऱ्याच थंडी ताप असायचा आणि काही जणांना मेंदूत ताप जाऊन त्यांना फाल्सिपेरम मलेरिया किंवा सेरेब्रल मलेरिया नावाचा आजार व्हायचा आणि त्या पेशंटला कधी कधी श्वासाला त्रास व्हायचा, मग त्यांना व्हेंटिलेटर लावावं लागायचं आणि योग्य प्रकारे जर उपचार केले तर ते पेशंट पूर्णपणे बरे व्हायचे.
बरे व्हायचे.
त्यानंतर जे डायबिटीज, ब्लड प्रेशरचे पेशंट होते ते तर असायचेच, आजही आहेत, त्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे. पण त्याबरोबर ट्युबरक्युलॉसिस आणि HIVचे पेशंट जास्त होते आजच्या मानाप्रमाणे, कारण त्यामध्ये लोकांमध्ये लोकशिक्षण हे जास्त नव्हतं, हेल्थ कॉन्शियसनेस नव्हतं, त्यामुळे HIVचे पेशंट आणि ट्युबरक्युलॉसिसचे पेशंट जास्त असायचे आणि त्यांना ट्रीट करून बऱ्यापैकी पेशंट बरे व्हायचे.
नव्हतं.
खेडेगावातल्याबरोबर शहरातले पण बरेच पेशंट ट्युबरक्युलॉसिस आणि HIVचे असायचे. नंतर त्यामध्ये खूपच प्रमाण कमी कमी होत आज मितीला खूप कमी प्रमाणात TBचे पेशंट आणि HIVचे पेशंट आहे.
आहेत.
हे लोकजागृतीमुळे झालं
झालंय, शक्य झालंय. अगदी खरं आहे. त्याच्यात डॉक्टरांचा रोलही महत्त्वाचा आहे की लोकांपर्यंत चांगली माहिती ही सगळ्या डॉक्टर्सनी पोहोचवलेली आहे.
गेली. हां.
पण जसं सर तुम्ही म्हणालात की डायबिटीज आणि ब्लड प्रेशर, आता तुम्ही बघाल तर घरोघरी हे आजार दिसत आहेत. थोडे लाईफस्टाईल डिसिजेस झालेले आहेत का ते, आणि त्याच्यासाठी म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे?
हां, आता मी जे आता तुम्हाला इतक्यात म्हणालो त्याप्रमाणे त्या काळात डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्टचे प्रॉब्लेम त्या मानाने कमी होते. आज डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि रिलेटेड हार्ट प्रॉब्लेम किंवा पॅरालिसिस किंवा किडनी डिसिजेस हे त्या मानाने जास्त झालेले आहेत. याचं कारण असं आहे की physical and mental stress, survival of the fittest या नियमाप्रमाणे त्या काळातलं शिक्षण, विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि लोकांचं राहणीमान यामध्ये आणि आत्ताच्या राहणीमानामध्ये फरक आहे, बरं का.
खरं आहे, खूप फरक आहे.
आणि त्यामुळे ज्या प्रकारे विद्यार्थ्यांना किंवा पालकांना परीक्षेचा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा एवढा स्ट्रेस नसायचा, तो आता खूप वाढलेला आहे.
वाढलेलं आहे.
आणि त्यामुळे घाईगडबडीत जेवणं, व्यायाम न करणं, वाटेल ते खाणं, आहार हा योग्य नसणं, जे काय फळं भाज्या आहेत किंवा अन्नधान्य हे आत्ता पहिल्यासारखं स्वच्छ नाही आहे, ॲडल्ट्रेटेड आहे, त्यात लॉट ऑफ खताचा परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे आजच्या पिढीला चांगल्या योग्य प्रकारे नैसर्गिक आहार मिळतच नाही.
हं. हं. नाही.
त्याचबरोबर या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांना व्यायाम, योगासनं याचं महत्त्व जे शाळेत द्यायला पाहिजे ते दिलंच जात नाही.
हं. जात नाही.
किंबहुना पालकांना पण वेळ नसतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना पण वेळ नसतो. आणि त्याचबरोबर 30 वर्षापूर्वी मोबाईल किंवा TV जास्त प्रमाणात नव्हता, त्यामुळे विरंगुळाचं साधन हे खेळ किंवा वाचन असायचं, त्यामुळे आत्मिक शक्ती वाढायची, ती आता कमी झालेली आहे.
कमी झालेली आहे.
आणि शेवटचा प्रश्न की या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला की कमी वयात डायबिटीज झाला, कमी वयात ब्लड प्रेशर झाला, कमी वयात हार्टचे प्रॉब्लेम झाले, कमी वयात किडनीचा प्रॉब्लेम, कमी वयात पॅरालिसिसचे अटॅक येऊ लागले.
हं.
यामध्ये जसं जसं आता त्याची माहिती समजायला लागली त्यावेळेला होमोसिस्टीन लेवल किंवा काही प्रथिनं कमी झाल्यामुळे कमी वयात हृदयाच्या, मेंदूच्या रक्तवाहिन्या बारीक होतात, किडनीच्या रक्तवाहिन्या बारीक होतात आणि त्यामुळे हे आजाराचं प्रमाण आत्ता 30 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे.
हं. झालेलं आहे.
त्याचबरोबर आहाराच्या या प्रॉब्लेममुळे, व्यायामामुळे आणि काही मानसिक अस्वस्थतेमुळे एंडोक्राईन प्रॉब्लेम म्हणजे त्याला आम्ही एंडोक्राईन सिस्टीम म्हणतात, म्हणजे डक्टलेस ग्लँड्स, जसं पिच्युटरी आहे, थायरॉईड आहे, या सगळ्या गोष्टीचे आजार पण वाढलेले आहेत.
हं. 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 वाढलेले आहेत. सर, हे सगळं एकीकडे तुम्ही म्हणता आजार वाढलेत आणि याला निश्चितच आपलं लाईफस्टाईल कारणीभूत आहे, बाकी त्याचा परिणाम जो शरीरावर होतोय. पण याच्यासाठी एक रेग्युलर फॉलोअप, एक रेग्युलर रिजीम, त्याच्यासाठी असलेली औषधं ही रुग्णांना पटतायत का? ती साथ रुग्ण तुम्हाला देतायत का? तुमच्या अनुभवात असे काय प्रकारचे रुग्ण तुम्हाला दिसतात की जे खूपच हायपर होतात, खूप घाबरून जातात किंवा जे लाईफस्टाईल म्हणून ते ॲक्सेप्ट करतात?
काय झालंय, सगळ्या गोष्टीचं अलीकडे बाजारीकरण झालेलं आहे.
हं.
म्हणजे शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे, मेडिकल फील्डसुद्धा बाजारीकरण थोड्याफार प्रमाणात झालेलं आहे.
झालेलं आहे.
त्यामुळे ज्या गोष्टी खरोखर आवश्यक आहेत त्या शाळेपासून कॉलेजपर्यंत आणि कॉलेजपासून व्यावहारिक शिक्षणापर्यंत म्हणजे प्रोफेशनल शिक्षणापर्यंत नीट दिलंच जात नाही.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे जे पूर्वीच्या काळात लोकांना म्हणजे बेसिक कन्सेप्ट ऑफ लाईफ होते तेच राहिलेले नाही आहेत.
हं.
आणि त्यामुळे काय झालं, सगळी नवीन पिढी ही भरकटत गेलेली आहे.
हं.
त्यामुळे नेमकं काय करायचं हेच कळत नाही. आणि नेमकं काय करायचं ह्याच्यासाठी असणारे जे मोठी वयस्कर माणसं आहेत किंवा प्रोफेशनल माणसं आहेत तीसुद्धा व्यावहारिक दृष्टीने आणि आध्यात्मिक दृष्टीने स्टेबल नाही आहेत.
नाही आहेत.
त्यामुळेच हे प्रश्न जास्त गंभीर होत गेलेले आहेत.
गंभीर होतात.
आता ह्यामध्ये असं आहे की तुम्हाला माहीत असेल, नाशिक हे मंदिराचं गाव होतं, शहर होतं, तसं ते हॉस्पिटलचं शहर झालेलं आहे.
बरोबर.
कोपऱ्या कोपऱ्यावर हॉस्पिटल झालेले आहेत, बरं का.
अगदी.
आणि त्याचा परिणाम काय झालेला आहे, चढाओढ वाढलेली आहे आणि ती चढाओढ हेल्दी नाही राहिलेली आणि त्यामुळेच प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत.
बरोबर.
आणि त्यामुळे ताबडतोब पेशंटला बरं कसं वाटेल, कसं कसं आपण हे करू, हे होत जातं. त्यामुळे प्रॉपरली त्यांना योग्य प्रकारे गायडन्स मिळत नाही.
मिळत नाही. हे
शेवटचा प्रश्न यामध्ये त्याचाही संबंध आहे की मेडिकल एज्युकेशन हे व्यापारीकरण झाल्यामुळे त्याच्यामध्ये जे principle of medicine, principle of ethics and principles of medical education नसल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम येत आहे.
येतो. बरोबर. सर, हे सगळं निश्चितच झालेलं आहे, आपल्याला कळतं. माझा तुम्हाला एक प्रश्न असा आहे की जसं तुम्ही रेग्युलर OPDमध्ये हे पेशंट्स बघताय की डायबिटीज, ब्लड प्रेशरचे, तसं ज्या पेशंट्सचे सर्जरीज झालेल्या आहेत किंवा ज्यांना काही ट्रीटमेंट्स झालेल्या आहेत त्यांच्या इंटेन्सिव्ह केअरमध्ये आहे. तर आता हा इंटेन्सिव्ह केअर किंवा क्रिटिकल केअर पेशंटचा हा सुद्धा एक स्पेशलाइज्ड एरिया आहे. यामध्ये आपण रुग्णाची काळजी कशी घेतो, तो हॉस्पिटल सेटअपमध्ये होत असतो ना?
हां, आता क्रिटिकल केअर मेडिसिन ही एक नवीन ब्रँच झालेली आहे जी पूर्वी नव्हतीच. आता हे कंपार्टमेंट वाईज मेडिकल एज्युकेशन झाल्यामुळे काय झालेलं आहे, हे माझ्या ब्रँचचं नाही, हे माझ्या ब्रँचचं नाही, हे करून वेगवेगळ्या डॉक्टरला दाखवलं जातं आणि त्यामुळे पेशंटची संभ्रम निर्माण होतो की नेमकं मी काय करायचं, आणि यामुळे सुद्धा बरेच प्रॉब्लेम निर्माण होतात. दुसरी गोष्ट, त्याला फिक्स क्रायटेरिया आहेत. There are fixed criteria to admit the patient in ICU.
बरोबर.
So if they are admitted in ICU, there are some fixed criteria for which the patient should be admitted in ICU. Like a patient is come in the casualty with some chest pain and breathlessness, and ECG revealed that there is a heart attack, then has to be admitted in ICU. That is one criteria. Second criteria, he has got a bronchial asthma, fever, breathlessness, secondary infection with saturation is less than 90. They need to be observed in the ICU.
ICU.
What I mean by ICU, intensive care unit, and that means there is a minute to minute we have to observe the patient properly, and if there is any abnormality, we have to treat immediately. That is what is aim of intensive care unit.
Unit.
Then third categories of patients, so many patients as having a viral infection, viral pneumonia, dengue, swine flu and like that. They are having adult respiratory distress syndrome, wherein there is a oxygen saturation is less than 80, 85, where they need to be observed in the ICU to begin with some high concentrated mask, then BiPAP machine, and if they don't respond to that, then we have to put them on ventilator.
Ventilator.
This is the third category. Fourth category, they get some problem in the brain, like bleed in the brain, Then convulsions, where has to be observed in the ICU, where they have to be kept in the ICU. So there is a cerebral vascular accidents related problem. Third, fourth category is accident patients, multi-organ failure, where we have to admit the patient in the ICU.
ICU.
Lastly, the person who underwent any major surgery, which is involve multi-system, where need to be observed in the ICU. That's why we have to keep in ICU. And lastly, some other cases like jaundice, liver failure, where they are unconscious, they are hepatic pre-coma, they have to keep in ICU.
ICU.
These are the categories of patient we have to keep in ICU.
ICU. आणि मग त्या ICUमध्ये सुद्धा त्यांची तितकीच काळजी आणि त्यांचं मॉनिटरिंग आणि त्या प्रकारचे औषधोपचार त्यांच्यावर केले जातात.
हां, त्याच्यामध्ये असं असतं की there are three class of doctors are there in ICU. One is junior doctor, he basic things he has to observe. If there is some problem, they have to involve intensive care in it. And lastly, intensive care person will involve the senior consultant under whom the patient is admitted. And if he feels that this is beyond his capacity, then he will refer to some other super specialty doctor to whom is concerned, who is trained in that field of medicine.
Medicine, बरोबर आहे. म्हणजे सगळ्या प्रकारांनी तुम्ही ती इंटेन्सिव्ह केअर त्या पेशंटला दिली जाते आणि मग त्याला सुखरूप बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो.
घेतो, हो, घेते. बाहेर काढला जातो.
आता जसं हे इंटेन्सिव्ह केअरचं आहे डॉक्टर, तसं वयोवृद्ध पेशंट्सची सुद्धा एक कॅटेगरी आहे ज्याला आपण जेरिएट्रिक मेडिसिन म्हणतो. तर या लोकांचे प्रश्न काय असतात? हे जेव्हा पेशंट्स तुमच्याकडे येतात तेव्हा त्यांना खरोखरच कुठल्या रुग्णसेवेची गरज असते?
Again, the geriatric medicine is a new branch in medicine, which was seen by us for years and years. Now, the geriatric problems are diabetes, blood pressure, some heart problem, some of them may have paralysis, some may have got some joint problem, Back pain and other problems.
Friends.
They come to the doctor to whom they are belief in that.
हो, फेथ हा महत्वाचा आहे.
Faith is most important in geriatric patients. In that, after seeing the patient and control their diabetes, blood pressure, or heart ailment or a joint problem, then they need a psychological support, which may or may not get it from their home, right? So they feel comfortable with like a senior doctor who can spend some time with them, talk with them, tell them the problem, how they can eat, how they can do exercise, how they can cope with the new generations and like that. Sometimes you have to call their in-laws or maybe son and tell them this is a problem which may occur to you in future.
So the sympathetic approach is very important in geriatric medicine.
म्हणजे सगळ्यात पहिले तर त्यांचं ऐकून घेणं.
ऐकून घ्यायला पाहिजे. We have to listen to them properly. Though if you don't have time, then this is a crime for them.
Right.
So you have to listen very properly, and then they get faith on you, and faith is the only thing which make them comfortable in their remaining life.
Remaining life. पण या वयात काही कॉम्प्लिकेशन्स पण होऊ शकतात पेशंट्समध्ये?
नाही, आता कसं आहे की आता basic problem, first I want to tell you, so many problems in medical field or maybe in life is destined, and he can forecast it, and that's why the patient and relatives have a lot of faith on the doctor then.
On a doctor. खरं आहे. जितकं मेडिकल सायन्स आहे तितकं अध्यात्मही आहे असं डॉक्टर म्हणतायत आणि त्यांचे अनुभवही ते सांगतायत. या अध्यात्मावर, या आयुष्याच्या एकंदरीत प्रवासावर ज्याचा विश्वास आहे तसे डॉक्टर देशपांडे, आणि तितकंच त्या रुग्णापर्यंत ती आत्मीयता पोचवणं आणि त्याला योग्य वेळी योग्य इंटरव्हेन्शन करून योग्य ते औषध देणं, योग्य तो उपचार करून त्याला सुखरूप बाहेर काढणं, अशा पद्धतीचं डॉक्टरांचं कार्य. जितकं सायन्स आहे तितकं अध्यात्म आहे याच्यावर त्यांचा विश्वास आणि त्याच्यामुळे त्या आध्यात्मिक दृष्टीने खरं तर ते या मेडिकल सायन्सकडे बघतायत, त्याच्यातच त्यांचं वेगळेपण आपल्याला जाणवतं आहे. सरांनी लाखो पेशंट्स बघितले आहेत त्यांच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि त्याच्यामुळे त्यांचा अनुभव आणि त्यांचा विश्वास हा वाढत आहे आणि अर्थातच त्याला जोड अध्यात्माची आहे. सर, तुम्ही एक वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी या मेडिकल सायन्सकडे बघताय, वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी एक मानवाकडे बघताय, त्याची व्याधी त्याला कसं बरं करायचं याकडे बघताय आणि तो दृष्टिकोन निश्चितच रुग्णांना लाभदायक ठरतोय. तर त्याबद्दल तुमच्या कार्यसेवेचा गौरवही देशदूतनी नुकताच केलेला आहे, आम्हाला त्याबद्दलही अभिमान आहे. आणि तुम्ही ही जे कार्य करताय, सेवा देताय, ती अशीच चालू राहो अशी आमची शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.